रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अगोदर आपल्या सगळ्यांना सांगतो आणि मग आपण त्या अनुषंगानं जिल्हे अशा पद्धतीनं संघटनेचं काम करायसाठी आम्हाला दिलेली आहे. मला थोडा उशीर झाला, एक महिन्यापूर्वी किंवा अधिवेशन माझ्या विभागाचे काही कार्यक्रम म्हणून थोडा उशीर झाला, पण आज आपली जिल्ह्याची पहिली बैठक आहे. आज आपल्याला काही भाषणबाजी करायची नाही किंवा बाकी सुद्धा काही शक्ती प्रदर्शन करायचं नाही. आपल्या संघटनेच्या पहिल्यांदा समजावून घेतली पाहिजे. आता आपल्याला काय पद्धत नवीन नाही. वंदनीय शिवसेना प्रमुख आदरणीय तीच शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेऊन आपण सगळेजण पुढे चाललेलो आहे. आपल्याला जिल्ह्यातला कुठलाही शिवसैनिक असेल किंवा पदाधिकारी असेल, त्यांनी त्यांचं विकासाचं काम असू द्या, जिल्ह्यातलं शासनातल्या अधिकाऱ्याच्या बद्दलचं काही तक्रार असू द्या, ती व्हाया जिल्हा प्रमुख अशी
काय संपर्कात आहेत का तुम्ही?
त्याच्या आधी मागच्या महिन्यामध्ये माननीय चंद्रहार पाटील पैलवान मला येऊन मुंबईमध्ये भेटून गेलेले आहेत. ते फक्त काय त्यावेळेचे फोटो व्हायरल झाले नाहीत, मुंबईत मला ते भेटलेले. उदय सामंत साहेबांनी त्यांचा सत्कार केला आणि शिंदे साहेबांना तुम्हाला हार घालायची संधी कधी देणार हे जसं माननीय उदय सामंत साहेबांनी त्यांना विचारलं, जेव्हा ते माझ्या बंगल्यावर चहाला मुंबईला आलते तेव्हा देखील मी त्यांना हेच म्हटलं, माझ्या बंगल्यावर जसं आलाय तसं आपण एकदा ठाण्यात साहेबांच्या बंगल्यावर जाऊ.
अलमट्टीबाबत नेमकं काय सरकारचं धोरण आहे? तुम्ही आता पूरपट्ट्यातले सगळे आमदार आहेत,
या बाबतीमध्ये राज्य सरकारची भूमिका परवा घेतलेल्या माननीय लोकप्रतिनिधींच्या बैठकीमध्ये माननीय सगळ्या लोकप्रतिनिधींनी तिथं मांडलेली आहे. मला वाटतं क्षीरसागर साहेब तुम्ही होता बैठकीला, ते पण नव्हते, मी पण काही कारणास्तव जाऊ शकलो नाही. पण या बाबतीत महाराष्ट्रात आलमट्टीची उंची वाढवल्यामुळं पूर परिस्थिती निर्माण होते, या गोष्टीला आमचा शंभर टक्के महाराष्ट्राला बाधा होत असेल तर आमचा त्याला विरोध आहे. ओके,
सरकार सरकारकडून कुठल्याही प्रकारे डिफेन्स केला जात नाही, उंची वाढव
केलं जात नाही असं खासदार
नाही झाली ना बैठक?
नाही,
नाही नाही
या बाबतीमध्ये आपण एम I
डिफेन्सच केला जात नाही, नाहीच
नाही
D P project राबवतो ना,
म्हणतंय सरकार.
असं विशाल पाटील खासदार यांनी पूर्ण कागदपत्र सहित सांगितलं आहे की महाराष्ट्र शासनानं तिथं कोर्ट दिल्लीमध्ये काही मांडलेलं नाही.
बत्तीस कोटी बत्तीसशे कोटीचा M I D P project राबवायला लागले. पूर परिस्थितीमुळे जी पूग येते आहे ते नद्यांचं खोलीकरण, रुंदीकरण यासाठी डिझास्टर मॅनेजमेंट, त्यानंतर जलसंपदा, सांगली, इचलकरंजी आणि कोल्हापूर महापालिका बत्तीसशे कोटीचा वर्ल्ड
नाही, सांगलीचे खासदार असतील किंवा पूरपट्ट्यातील आमदार खासदार असतील यांना या बैठकीलाच डावललंय. मग
नाही,
बँकेचा प्रोजेक्ट आहे.
नाही
बोलवलं होतं ना,
नाही नाही बोलवलं होतं,
नाही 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 नाही
बोलवलं होतं.
नाही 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 नाही
नाही अंगली फाट्याला आंदोलन झालं तर
आ
पूरपट्ट्यातलेच आमदारांना तरी बोलवलं
नाही त्यांच्यापर्यंत नाही नाही बोलवलं असेल, त्यांच्यापर्यंत निरोप गेला नसेल.
नाही नाही, खासदारांना बोलवलं नाही, आमदारांना बोलवलं नाही,
नाही नाही आदल्या दिवशी आंदोलन झाले.
अहो बाकीचे आमदार खासदार होते ना.
फक्त फक्त
ऑफिशियली पत्र निघालं होतं, त्या पत्रामध्ये सांगली जिल्ह्यातले जे काही पूरपट्ट्यातले
फक्त महायुती.
युतीच्या आमदार खासदारांना तुम्ही बोलवलंय असा आरोप आहे.
सांगली जिल्ह्यातील सगळे पूरपट्टी आमदार आहेत, त्यांना बोलवलं नव्हतं.
विरोधी आमदार खासदारांना तुम्ही बोलवलेलं नाहीये, हा त्यांचा स्पष्ट आरोप आहे.
त्यांचाही विचार घेऊ.
नाही, पण तेच पूरपट्ट्यातले आहेत. जयंत पाटील पूरपट्ट्यातले आहेत, यशोमती कदम पूरपट्ट्यातले आहेत, खासदार पूरपट्ट्यातले आहेत.
मी काय सांगितलं हे बघा, कोणाला बोलवलं कोणाला न बोलवलं याच्यापेक्षा आलमट्टीच्या उंची वाढवण्याच्या बाबीमुळं महाराष्ट्राला पूर परिस्थितीला जर सामोरं जावं लागत असेल तर जे महाराष्ट्राच्या हिताचं नाही त्याला महाराष्ट्र सरकार नेहमी विरोध करेल.
लोकप्रतिनिधी आहेत
हो, पण साहेब आतापर्यंत ते महाराष्ट्र सरकारला समजलेलं नाही आहे का? त्या त्याचा परिणाम होतोय का नाही आपल्या महाराष्ट्रावर?
होतोय ना?
मग किती दिवस ही चर्चा म्हणा चालवायची आहे?
नाही, आता त्याच्या त्याच्यासाठी
त्याच्यावर अंतिम निर्णय का होणार आहे का?
आलमट्टी बांधण्यासाठी तर निवेदन बी निघायला सुरुवात झाली ना.
हे बघा, त्याच्यासाठी आपण लोकप्रतिनिधींची बैठक घेतली, त्याला प्रोसिजर आहे ना.
किती दिवस आपण दुसरी टर्म आली साहेब सरकारची.
शेवटी दोन राज्यांमधला जेव्हा हा विषय आहे तेव्हा एक तर त्याच्यात इंटरव्हिन केंद्रानं करावं लागेल. केंद्रानं इंटरव्हिन के केल्यानंतर जर त्यातनं योग्य दोन्ही राज्याला समन दोन्ही राज्याच्या समन्वयाचा तोडगा नाही निघाला तर मग शेवटी न्यायालयात जावं लागेल. पण राज्याच्या जे हिताचं आहे महाराष्ट्राच्या, ती भूमिका राज्य सरकार घेईल. Okay, thank you.
आणि त्याच वेळी बोललेले होते की दोन उपमुख्यमंत्र्यांचं पटत नाही म्हणून.
नाही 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 असं नाही, पटत नाही असं नाही म्हटली ती.
काय म्हणतो,
संवाद साधण्यामध्ये थोडासं कुठंतरी नाही कमी पडतात असं पण त्यांचा उद्देश नव्हता की संवाद साधायला थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे जितक्या सहजगत्या व्हायला पाहिजे.
कमी पडतं.
तर शिंदे साहेब सारखे कामात असतात, प्रवासात असतात, बऱ्याच वेळा रिमोट भागामध्ये जातात, त्यामुळं कदाचित एका दुसऱ्या वेळी झाला नसेल संपर्क. पण मान्य शिंदे साहेबांच्या जवळ गेली अनेक वर्ष मी काम करतोय, असं निरोप मान्य सी एम साहेबांचा तर आहेच आहे, पण आमच्यापैकी आमदार मंत्र्यांनी जिल्हा प्रमुखाने जरी कोणी निरोप फोन केला आणि त्यांचा त्यावेळी संपर्क झाला नाही तर कॉलबॅक येतो त्यांचा. आल्यावर दौऱ्यावरून माघारी त्यांचे पी ए लगेच जोडून देतात आणि लगेच ते संपर्क करतात आम्हाला.
पण मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे असं बोलावं लागतं, नेमकं काय कारण?
त्यामुळं नाही असं नाही, तुम्ही माध्यमांनीच मान्य सी एम साहेबांनी एक प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर देताना ते तसं म्हणाले की तुम्ही जसं म्हणला तसं की बाबा संपर्क काही वेळा होत नाही एवढंच.
ही जवळीकता शिवसेनेला धोक्याची.
मंत्रीपद आहे ते गरीब खात्यातलं आहे. आज कोकाटेने सुद्धा ते सांगितले की कृषी मंत्री सुद्धा एक गरीब घराण्यातलं आहे. म्हणजे आर्थिकसाठी असं बोललं जातं का?
गरीब कशातला आहे?
गरीब खातं, गरीब खातं आहे असं म्हटलेलं आहे. गरीब खातं आहे, आर्थिकमध्ये गरीब खातं आहे, काय मिळत नाही त्या खात्यातून,
डिपार्टमेंट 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 खातच गरीब आहे, या खात्यात काय मिळत नाही.
नाही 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 असा त्याचा उद्देश त्यांचा उद्देश नाही.
गरीब खातं आहे. मग
कोकाटे, ऐका ऐका ऐका, कोकाटे साहेबांचं वक्तव्य मी ऐकलं. त्यांना काय म्हणायचं होतं की कृषी मंत्रीपद हे काम करण्यासाठी म्हणजे आता अवकाळी पाऊस आला, अतिवृष्टी आली, महापूर आला किंवा दुसऱ्या बाजूला दुष्काळ पडला तर सातत्यानं लोकांच्यासाठी म्हणजे कृषी मंत्र्याला सतत फील्डवर जावं लागतं, कृषी मंत्र्याला सतत ह्या गोष्टीवरती लक्ष ठेवावं लागतं. या गोष्टीतनं शेतकऱ्याला किंवा ज्याचं नुकसान झालं त्याला मदत कशा करता येईल ह्याच्यासाठी सतत फिरावं लागतं, असा त्यांचा उद्देश होता. त्यांचा वेगळा उद्देश कुठलाही नव्हता. तुम्ही पाहिलं असेल, नाशिक, नगर, अहिल्यानगर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे ज्या भागामध्ये आता ह्या एकवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत अतिवृष्टी झाली, अवकाळी पाऊस आला, आमचे कृषी मंत्री फील्डवर आहेत. सगळ्या पालकमंत्र्यांना माननीय सी एम साहेबांनी, दोन्ही डी सी एम साहेबांनी सांगितलं, ज्यांच्या ज्यांच्या जिल्ह्यामध्ये असं नुकसान झाले थेट बांधावर जावा. आम्ही दोन दिवस झाले फिरतोय सगळेजण. माझ्या जिल्ह्यामध्ये मी गेलो, आमदार मकरंद, माननीय मंत्री महोदय मकरंद पाटील साहेब गेले, जयकुमार गोरे साहेब गेले, शिवेंद्रराजे गेले. काल स्वतः आम्ही सगळ्यांनी दौरा केल्यावर आढावा बैठक घेतली. प्राथमिक पंचनाम्यांची आम्ही यादी काढली. घरांची पडझड, पिकांचं नुकसान, जनावरांचं नुकसान, गायगोट्यांचं नुकसान, कांदे काढून ठेवलेत शिवारातच त्यांचं नुकसान, ह्या सगळ्यांचे आम्ही फील्डवर जाऊन त्याची माहिती घेतो आहे. आणि त्याला कदाचित उद्या मंगळवारी कॅबिनेटची बैठक होईल. साप एक मिनटं, मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक नियमित आहे. त्या बैठकीमध्ये ह्यांना मदत देण्याबाबतीत सुद्धा माननीय सी एम साहेब, दोन्ही डी सी एम साहेब ह्याच्यावर निर्णय घेतील.
हिंदी भाषा ही आमची लाडकी बहीण आहे असं प्रताप सरनाईक यांनी मुंबईमध्ये बोललेलं आहे.
त्यांचा बोलण्याचा उद्देश असा होता की ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदी भाषिक लोक राहतात आणि त्या भागात गेल्यानंतर त्या भाषेमध्ये बोलावं लागतं, या उद्देशानं ते बोललेले आहेत. याचा अर्थ <coughs> मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे. मराठी भाषेचा कुठेही अवमान करण्याचा किंवा त्या मराठी भाषेबद्दल आप, असा वेगळा बोलण्याचा त्यांचा कुठलाही उद्देश नव्हता. ज्या भागामध्ये हिंदी भाषिक लोक मोठ्या प्रमाणात राहतात तिथं गेल्यावर त्यांच्या बोलीभाषेमध्ये बोलावं लागतं, एवढंच सरनाईक साहेब म्हणाले.
यावरच संजय राऊतांनी टीका केलेली आहे. अमित शहांचे तोंडचं हे तुमच्याकडून बोलवलं जातं असं यावर संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतांच्या बोलण्याकडं तुम्ही माध्यमच त्याला खूप महत्त्व देता. आम्ही त्यांच्या बोलण्याकडं फार गांभीर्यानं बघत नाही. त्यामुळे संजय राऊतांना ही सवयच आहे. महा महायुतीमध्ये काय काडी टाकता येते का याचा प्रयत्न ते खूप, म्हणजे दोन हजार बा एकवीस बावीसला जेव्हा माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक भूमिका घेतली तेव्हापासून त्यांचा हा प्रयत्न आहे.
जोकर झालेत मग.
त्यांच्या आगबम सगळे संपले, पण महायुतीमध्ये ते काय आग लावू शकले नाहीत.
संभाजी महाराजांच्या नावाने
एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे. पुन्हा एकदा एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली, यावर तुम्ही काय सांगाल?
पॅटर्न पुढं
पुढं
राजू पाटील आणि ते यांनी
कोण कोण एकत्र येणार?
मनसे आणि
मनसे आणि उबाठा तुम्ही आंदोलन केलेलं आहे,
यांनी एकत्रित आंदोलन केलंय.
शिवसेना उद्धव ठाकरे
सुरुवात परत एकदा.
अधिकृत दोन्ही पक्षांकडनं जोपर्यंत ह्याच्यावर भाष्य होत नाही अधिकृत, तोपर्यंत बोलणं मला तरी योग्य वाटत नाही.
पहिल्यांदा.
कारण मागच्या तीन चार महिन्यातलं किंवा सहा महिन्यातलं जर पाहाल तर आमचे मंत्रिमंडळातले सहकारी माननीय उदय सामंत साहेब दोन तीन वेळा माननीय राज ठाकरे साहेबांना भेटायला गेले. एकदा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना माननीय राज ठाकरे साहेबांनी घरी निमंत्रित केलं, त्याप्रमाणे माननीय शिंदे साहेब जाऊन आले. याही बाजू आहेत ना दुसऱ्या बाजूला की माननीय राज ठाकरे साहेबांनी शिवसेनेबरोबरचे सुद्धा म्हणजे त्यांचे संबंध काही खराब आहेत असं नाही, चांगले संबंध आहेत. त्यामुळं जोपर्यंत दोन्ही पक्षांकडनं आद ऑफिशियल स्टेटमेंट अधिकृत प्रवक्त्याकडनं येत नाही तोपर्यंत काय बोलणं योग्य नाही.
बाकी शेवटचा प्रश्न आहे, चंद्रहार.
अलमट्टी भाऊचं.